माझ्या हातामध्ये एक रोप आहे.
पांढरा गुलाबी.
बऱ्याच जणांना ते ओळखू येणार नाही, परंतु हे करवंदाचं रोप आहे. आणि करवंदाची जी शेती आहे ही करवंदाची शेती हिंगोली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढते. सध्या शेतकऱ्याच्या सांगण्यानुसार जवळपास सहाशे एकरवर ही करवंदाची शेती केली जाते. त्यामध्ये हलक्या, मध्यम, भारी सर्व जमिनी आहेत. आणि या करवंदाची शेती करणाऱ्यापैकीच एक शेतकरी त्या करवंदाची रोपं पण तयार करून विकतायत. आणि ही जी करवंदाची शेती आहे ती पूर्ण जशी आपण पेरू, मोसंबी लावतो तसे शेतामध्ये लावली जाते किंवा चारी बाजूने त्याचं कुंपण केलं जातं, म्हणजे दोन्ही पद्धतीने त्याची लागवड केली जाते. इथं तीन वेगवेगळ्या जातीची रोपं इथं विक्रीस उपलब्ध आहेत. तर ही कोणत्या जाती आहेत आणि ती रोपाची किंमत काय आहे ती सर्व माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. या शेतकऱ्याकडे सहा एकरवर करवंदाची शेती केली जाते. सहा वर्षापासून ते शेती करतायत आणि एकरी साधारणतः एक ते दीड लाख रुपये त्यांना उत्पन्न या करवंदाच्या शेतीपासून मिळतंय. आणि उत्पादन जो खर्च आहे तो अजिबात नाही असं म्हटलं तरी चालेल. फक्त लागवडीचा खर्च आहे आणि लागवड केल्यानंतर फक्त खर्च येतो तो फक्त काढणीसाठी आणि वाहतुकीसाठी. तुमच्याकडे करवंदाची शेती आहे किती?
सर राम राम, मी सदाशिव अडकिने. अं, माझ्याकडे करवंदाची अं, सहा एकरची शेती आहे. अं, टप्प्याटप्प्यात लागवड केली आम्ही अं, याची वेगवेगळ्या अंतरावर आणि अं, एकूण क्षेत्रफळ सहा एकर आहे.
हं. हं. कोणती जात कोणती आहे?
अं, सर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मार्केटमध्ये डिमांड असणारा वाण आपण निवडला आहे, पांढरा गुलाबी, ज्याला इंग्रजीत carica करौंदा म्हणतात. अं, हा वाण आहे आणि हा वाण आपण वेस्ट बंगालहून आणून त्याचे थोडे रोपं आणून नंतर इथं आपल्या वातावरणात तयार करून त्याच्या फळांपासून ही नर्सरी, ही बागा ह्या सगळ्या डेव्हलप आपण इथं केल्यात.
हं.
आणि आपल्या तालुक्यामधले जे इतर शेतकरी आहेत त्यांना सुद्धा आपण रोपं दिली आणि आता बाहेर राज्यात सुद्धा हे बायोफेन्सिंगसाठी आपण रोपं देतोय.
हं. कुठे कुठे गेली तुमची रोपं?
सर आंध्रामध्ये गेले, कर्नाटकमध्ये गेले, तामिळनाडूत गेले, मध्य प्रदेशमध्ये गेले, उत्तर प्रदेशमध्ये गेले, राजस्थानच्या दोन चार शेतकऱ्यांना इथून येऊन रोपं नेले.
हं.
आणि महाराष्ट्रातल्या तर जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे बायोफेन्सिंगसाठी लोकांनी रोपं नेलेले आहेत.
बायोफेन्सिंग म्हणजे जैविक कुंपण म्हणता का ते?
हा नैसर्गिक कुंपण सर.
काय होतं त्याने फायदा काय होतो?
सर त्यांना जे सगळ्यात मोठा जगातल्या सगळ्या शेत प्रकारच्या शेती करत असताना आज जर कोणती मोठी जर हानी असेल तर रानटी प्राण्याचा धुमाकूळ किंवा रानटी प्राण्यामुळं शेतीची होणारी अतोनात नुकसान ही एक मोठी समस्या आहे.
हं.
भा म्हणजे महाराष्ट्रातल्या कोण्या राज्या म्हणजे कोण्याही जिल्ह्यात जा, रानटी प्राणी आहेतच. कुठं माकडं येतं, कुठं वानेरं येतं, कुठं रानटी डुकरं येतं, कुठं नीलगाई येतात, माळामध्ये गेलं तर हरणं येतं.
हं.
तर हे रानटी प्राण्यापासून संरक्षण आपल्या शेतीचं कमीत कमी पैशात आणि ते बी चाळीस वर्ष संरक्षण करण्यासाठी आपण हे नैसर्गिक कुंपण बांधावर करवंदाची लागवड हे करतो आणि हे त्याचे
मग तुम्ही सलग लागवड पण केलेली की?
हो सर, मी माझ्याकडे सर सहा एकर करवंदाची लागवड बागा आहेत.
किती आणि किती उत्पन्न मिळते? हं.
आमच्या तालुक्यात भरपूर बागा आहेत तशा, आणि याचं एकरी एकरी याचं मॅच्युअर्ड बागेपासून दहा टनापर्यंत उत्पादन आहे. जर कुंपणाचा जर हिशोब सांगायचा झाला तर एका एकराच्या कुंपणातून साधारणतः दोन टन उत्पादन आपल्याला निघते सर.
त्याचा उपयोग काय होतो?
सर याचा चेरीसाठी जाम, जेली, सरबत, माउथ फ्रेशनर.
म्हणजे पानामध्ये जी चेरी असते ती ह्याचीच असते का?
हा गोल चेरी सर, ती मोठी जी मसाला पानामध्ये असते, वर काडी लावून देतात किंवा केक वर सजावटीसाठी ठेवतात.
हा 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 हा. हा.
आणखी जे शंभर रुपयाला ग्लास, दीडशे रुपयाला ग्लास जे हे ज्यूस वगैरे सेंटर असतात याच्यामध्ये सुद्धा एक शेवटी वर ठेवतात, म्हणजे आकर्षक आणि एक चांगलं असं टेस्टेड चवदार ते चेरी असते, ती चेरी याचीच बनते सर.
हा. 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 बरं, आता मला सांगा तुमच्याकडे कोणत्या कोणत्या जाती आहेत, हा त्याची किती रोप उपलब्ध आहेत, त्याची किंमत काय आणि किती दिवसाची ही रोप आहेत ते सांगा मला बसून जरा.
सर हे पाहताय आपण, हे जे आहे हे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, तामिळनाडूमध्ये चालणारं हिरव्या करवंदाचं हे रोप आहे. याच्या दोन पेऱ्यामध्ये किंवा दोन पानामध्ये गॅप जास्त असतो सर, हे हा दिसतोय, हा गॅप जास्त असतो.
हं.
हा हिरवा वाण उत्पादन देणारा, लोणच्यासाठी चालणारा, भाजीसाठी, सांबरसाठी, ठेशासाठी, चटणीसाठी चालणारा हा हिरवा वाण.
हं.
हे हिरव्या वाणाचं रोप आहे माझ्याकडं. हे मी मागच्या वर्षीपासून काही लोकांच्या ऑर्डर आहेत म्हणून मी बनवायलो. आणि हे पाहताय आपण ह्याच्या बाजूला हे पांढरा गुलाबी आहे, जी की आपली बाग आहे. हे त्याचं रोप आहे. हे पाहताय, हे एका वर्षाचं साधारणतः रोप आहे. याची किंमत आपण केवळ तीस रुपये ठेवलेली आहे. जाग्यावर येऊन इथं येऊन शेतकरी घेऊन जातात तीस रुपयाच्या हिशोबाने. तिसरा जो वाण आहे तो म्हणजे कोकणची काळी मैना. त्याला डायरेक्ट आपण खाण्यासाठी विकतो. आजच फळं काढायचे आणि आजच विकायचे.
विक- विक- विकलेली.
ते पिकलेली फळं आपण ते विकतो, हे कच्चे विकतो आणि ते पिकलेले विकतो. हे आपण पाहताय हा डार्क ग्रीन आहे. याचं सुद्धा दोन पेऱ्यातलं अंतर जास्तच आहे, पण हा याचं पान खूप मोठं आणि जास्त काळं भोर म्हणजे काळं म्हणजे हिरवगार आहे, अति हिरवगार आहे. कोकण बोल्टचे रोप संपलेत, मी तयार केले होते. कोकण बोल्ट नावाचा सुद्धा एक वाण आहे. म्हणजे भारतामध्ये जे सात वाण आहेत त्याच्यापैकी सहा वाणांचे विविध प्रकारचे आपण करवंदाचे इथं रोप तयार करतो आणि दरवर्षी विकतो. हे एका वर्षाचे साधारणतः रोप आपण देतो तीस रुपये किमतीनं आणि बरेच लोक याला जागेवर येऊन खरेदी करून घेऊन जातात. जर हे रोप पाहिजे असतील, करवंदाची रोपं पाहिजे असतील किंवा नैसर्गिक कुंपणाबद्दल माहिती हवी असेल किंवा याच्या मार्केट विषयी माहिती पाहिजे असेल किंवा याच्या व्यवस्थापनासाठी लागवडीसाठी माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस शून्य एक वीस छत्तीस आणि दुसरा एक नंबर सांगतो, माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पंचेचाळीस एक्क्याण्णव चौदा. हे माझे दोन मोबाईल नंबर आहेत. याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज टाकून किंवा फोन लावून तुम्ही आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता.